पिसू यांचे अनेक दिवस मी वाढ धुळकर सर प्रसाद कुलकर्णी, माधुरीताई चंदन, वैशालीताई जाधव, मनीषाताई ठोंबरे, स्वाती कुमार. कमी पाच वर्षाचा मोठा आहे. पाटील यांच्या त्यागपूर्ण तुकाराम सुर्वेजींनी नेतृत्व केलं, सुरेश लाडांनी सुद्धा नेतृत्व केलं. पण अलीकडच्या कालावधीमध्ये जे मगाशी या ठिकाणी पक्षप्रवेशाच्या निमित्तानं झाली, तसं मी गेले वर्ष चार वर्ष थकलो एवढ्यासाठीच यादी बघत गेलो, यादी बघत गेलो त्यावेळेला गेलो त्यावेळेला यापासून तिथपर्यंत पासून तिथपर्यंत लागलेली राग साठी माथेरानचा रस्ता करण्याचा पासून ज्यावेळेला आपण ठरवलं पासून ते आजपर्यंत खोपोलीकरांसुद्धा दोन हजार सोळामध्ये निवडणुका झाल्या, बरोबर ना मसूरकर साहेब? ज्यावेळेला आपण यांना निवडून दिलं आपल्या भगिनी, खोपोलीसारखी या राज्यातली एक महत्त्वाची नगरपालिका आहे. सुतारवाडीला मोठा पक्षप्रवेश केला. आणि त्या कालावधीमध्ये खूप कर्जतमध्ये, दहिवलीमध्ये असंख्य सहकार्याचा पक्षप्रवेश त्या ठिकाणी झाला. तुला आता सारखा मनाचा मोठ्या असणारा नेता भेटणार नाही. त्यांनी त्या आपण सर्वांनी त्या ठिकाणी प्रयत्नशील आहोत. राहुलजी तुम्ही आला, त्या ठिकाणी दिनेशजी आले, जे पी पाटील आले, अजूनही खूप वेळाने यायचं आहे, कर्जतला जायचं आहे, माथेरानला पण यायचं आहे, खोपोलीमध्ये सुद्धा जायचं आहे. बऱ्याचशा गोष्टी आजच्या राखून, आणि मला माहिती आहे मी आज बोलल्यावर काही इतक्या लोकांना या ठिकाणी घोषित करतो. शहरात आता कबड्डीसारखा खेळ सुरू आहे, खो खो सारखा पण करा, कबड्डीसारखा पण करा, तुमचा दीर्घकाळचा आहे, त्यामुळे ते तुम्हाला करावंच लागणार आहे, हे तुम्हाला सुद्धा या निमित्ताने सांगतो. हे सुद्धा आमचे कुस्तीगीरमध्ये आहेत पहलवान. आता एक रिटायर जरी झाले असले तरी वाजायला लागले का, कारण आज पेण आणि महाडच्या बाबतीमध्ये अधिकृत घोषणा त्या ठिकाणी होईल. दुपारच्या वेळेला कशामध्ये निवडणूक होत आहेत, संध्याकाळी मी शिवदाला जाणार आहे, उद्या रोह्यात आहे, मुरुडमध्ये जाणार आहे आणि त्या पद्धतीने आपण आगामी येणाऱ्या निवडणुकीला त्या ठिकाणी सामोरं जाणार आहोत. पुन्हा एकदा बंधू आज विलक्षण खूप समाधान आहे. आता बरेच ज्येष्ठ सहकारी आहेत, त्या सर्वांचं प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी मी स्वागत करतो आणि आज ज्यांची ज्यांची नियुक्ती झाली त्यांचं अभिनंदन करतो, विश्वास व्यक्त करतो की त्यांच्यामार्फत संघटनेच्या कामाला गती दिली जाईल.
पत्रक द्यायचे. श्री भीमराव कांबळे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ग्रुप ग्रामपंचायत नावाडी विभाग प्रमुखपदी आपली नियुक्ती. खूप खूप आभार सन्माननीय आमचे जे साखरे साहेब. सागर जाधव, खोपोली सर उपाध्यक्ष म्हणून त्यांची.